लावायचं. आता आपल्याकडं इथं एक लाख आहे, अजून बाकी ठिकाणी एक लाख, असे दोन लाख झाडं लावून आपले पूर्ण आहेत. आपल्याला एक कोटी झाडं लावायचं स्वप्न आहे आपलं आणि एक को- शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमीन जिरवण्याचं स्वप्न आहे. पैकी दोन लक्ष झाडं लावून झालेली आहे आणि आतापर्यंत दोन ते अडीच कोटी लिटर पाणी आपण जमिनीत जिरवले. छोटे छोटे चर आपण पाहतो घेतलेले आहेत, पलीकडे छत्रपती जलाशय बांधले, त्यामध्ये आता एक कोटी लिटर पाणी शिल्लक आहे. आपल्याला झाडं का लावायची आहेत? आपण पाहतोय ऋतुमानामध्ये बदल होतोय, पाऊस वेळेवर पडत नाही, उष्णता वाढत चालली आहे. आणि मग आपण सरकार आपण पन्नास साठ वर्षापासून पाहतोय सरकार झाडं लावते, पण झाडांची संख्या वाढलेली दिसत नाही, झाडांची संख्या कमी होती. त्यामुळे तुम्हाला खऱ्या अर्थानं आपली पुढची पिढी जर जीवन ठेवायची असेल, त्यांना ऑक्सिजन तयार करायचं असेल तर त्यासाठी प्रत्येकाला आपापल्याला आपल्याला प्रत्येकाला झाडं लावली पाहिजे. सरकारच्या भरोश्यापासून चालणार नाही, कारण आपल्याला ऑक्सिजनची गरज आपल्याला आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाने झाड ला- लावलं पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपल्या सुखदुःखाच्या काळामध्ये, मग तुमचा वाढदिवस असेल, तुम्ही वाढदिवसाला कुठेतरी दहा हजार लोक दहा हजार रुपयाचे जेवण घालता, त्याचा उपयोग होत नाही. किंवा तुम्ही काहीतरी फटाके वाजवता, त्याचा उपयोग होत नाही. तुम्ही एकच वडात झाड लावा वाढदिवसाला, ते वडाचं झाड तीन तीनशे वर्ष जगतं. तुमचा वाढदिवस त्या वडाच्या झाड झाडाच्या माध्यमातून तीनशे वर्ष आठवणी राहतो तुमच्या पूर्वजांना, तुमच्या मुलाला, तुमच्या नातवाला. त्या वडाच्या झाडामुळे दहा हजार वीस हजार लिटर पाणी जमिनीत स्टोअर होतं, ते सलाईनचं काम करतं. पाण्याची पातळी आपण पाहतो हजार पाचशे फुटावर पाण्याची पातळी गेली, त्याचं कारण झाडं संपत चाललेली आहे. एक वडाचं झाड पन्नास हजार लिटर वीस हजार लिटर पाणी जमिनीत स्टोअर करतं. एक वडाचं झाड हजार पंधराशे लोकांना ऑक्सिजन देतं. एक वडाच्या झाडावरती तीन ते चार हजार पक्षी अन्न निर्माण होतं. तर हे काम एवढं ईश्वरी काम आहे की ते काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं प्रत्येकाला करणं गरजेचं आहे. तुमच्या घरातील एखादा आई असेल, वडील असेल, ते गेले तर त्यांच्या स्मरणार्थ आपण एखादं आंब्याचं झाड लावा. तुम्हाला त्या आंब्याच्या झाडाच्या माध्यमातून त्याची आठवण शंभर दोनशे वर्षे पन्नास वर्षे आठवण राहील. तुम्ही त्या आंब्याच्या झाडाच्या सावलीला बसला, तुम्हाला असं वाटलं की आपण आईच्या कुशीत बसलोय. त्या आंब्याला आलेले फळं खाल्ले, तुम्हाला तुमच्या आईची अशी आठवण येईल. खऱ्या अर्थानं तुम्ही ते फळं खाताय. फोटो लावून किंवा फक्त उदबत्ती लावून उपयोग नाही, तर खऱ्या अर्थाने त्यांची आठवण ठेवायची असेल तर आपल्या वाढदिवस असेल, सुखदुःखाच्या प्रत्येक काळामध्ये आपण झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. तर आज झाड लावलं त्याचा उपयोग आपल्याला पंधरा वर्ष लागणार आहे त्याचा उपयोग व्हायला. त्यामुळे तुम्ही आज झाड लावलं पाहिजे. दहा वर्षानंतर झाडं लावून त्याचा उपयोग होणार नाही. टेम्परेचर पन्नास पंचावन्न वरती गेल्यानंतर लावलेलं झाड जगणार नाही. त्यामुळे फक्त झाडं लावून चालणार नाही, ती झाडं जगवण्याची जबाबदारी पण तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही आता आज आला, झाडं लावली, तुम्ही वर्षभर चार वेळा इथं आला पाहिजे, फिरला पाहिजे. आपण लावलेलं झाड जिवंत आहे का, त्याला काय आहे का, तुम्ही डायरेक्ट पुढच्या वर्षी येता. जबाबदारी आहे प्रत्येकाची की इथं मी एवढी मोठी वनराई मी आज चालवतोय. आज एक लाख झाडं जगवणं सोपं नाही, त्याला रोज पाणी द्यावं लागतंय, त्यातलं गवत काढावं लागतंय, त्याला दररोज आग लागते, त्या आगीपासून वाचवायची, ड्रीप तोडते पक्षी आहेत. आज आज या वनराईमध्ये साधारण पाच हजार पक्षी आहेत. मला रोज पन्नास शंभर किलो भाजी लागते त्या पक्ष्यांना. पूर्वी इथं एकही पक्षी नव्हता. त्यामुळं आपली सर्वांची जबाबदारी आहे की या ठिकाणी वनराई उभी करत असताना आपल्याकडे दोनशे चारशे एकर जमीन आहे. तुम्ही सर्वांनी या कामामध्ये सहकार्य करता. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुमच्या काळामध्ये असंच सहकार्य राहू दे अशी विनंती करतो.